बुलेटिनच्या सुरुवातीला अपडेट मालवणमधून. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर आज ठाकरे आणि राणेंमध्ये जोरदार राडा झाला. राजकोट किल्ल्यावर आज सत्ताधारीही पोहोचले आणि विरोधक सुद्धा. दोन्ही बाजू आमने सामने आल्या आणि अपेक्षित होता तसाच राडा झाला. तब्बल 1.5 तास राडा सुरू होता. या सगळ्या राड्यामध्ये 1.5 तासात काय काय घडलं त्याचा हा ग्राउंड रिपोर्ट.
दुपारी 12 वाजता सर्वात आधी नारायण राणे, निलेश राणे आणि त्यांचे समर्थक राजकोट किल्ल्यावर दाखल झाले आणि सुरू झाली घोषणाबाजी. दुपारी 12:10 राणेंच्या पाठोपाठ शिवसेना आमदार आदित्य ठाकरे, राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील आणि शिवसेनेचे आमदार वैभव नाईक आणि त्यांचे समर्थक हे देखील राजकोट किल्ल्यावर पोहोचले. आदित्य ठाकरे थेट किल्ल्यावर पुढच्या बाजूस गेले आणि ठाकरेंनी शिवरायांच्या कोसळलेल्या स्मारकाला वंदन केलं. हे सगळं होत असताना नारायण राणे आणि त्यांच्या समर्थकांना पोलिसांनी किल्ल्यावर जाण्यापासून रोखलं आणि त्यामुळे राणेंच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना जाब विचारला.
ते आमच्या अंगावर आले, आम्हाला शिव्या घातल्या. त्या शिवसेना उबाठावाल्यांनी शिव्या घातल्या. हो, झाली घटना ही बरोबर आहे, समोर आले ना, अंगावर आले ते लोकच. हा, तो वैभव नाईक वगैरे सगळे.
दुपारी 12:15 वाजता दोन्ही बाजूचे कार्यकर्ते राजकोट किल्ल्यावर आले आणि त्यामुळे दोन्ही बाजूने जोरदार घोषणाबाजी सुरू झाली आणि काही कळायच्या आत कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाचीही सुरू झाली. दुपारी 12:30 वाजता आदित्य ठाकरेंना पाहून नारायण राणे संतापले आणि त्यांनी पोलिसांना जाब विचारला. इतकंच नव्हे तर नारायण राणे यांनी पोलिसांसमोरच विरोधक आंदोलकांना मारून टाकण्याची धमकी दिली.
पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकीन, सोडणार.
दुपारी 12:35 किल्ल्यावर दाखल झाल्यानंतर आदित्य ठाकरेंनी कार्यकर्त्यांना शांत राहण्याचा सल्ला दिला.
ऐका ऐका, मला वाटतं इथे बोलण्यासारखे शब्दच नाही आहेत, कारण आल्यानंतर ह्या मूर्तीमध्ये, ह्या पुतळ्यामध्ये भाजपवाले चोरी करू शकतात आणि भ्रष्टाचार करू शकतात, हे आमच्या बाहेर आहे, तरी देखील त्यांनी करून दाखवलेलं आहे. जशी घटना घडली काल परवाकडेच आम्ही पाहत होतो, हे व्हायलाच नको पाहिजे होतं जे झालेलं आहे.
दुपारी 12:45. दुसरीकडे पोलीस नारायण राणे यांना समजावण्याचा प्रयत्न करत होते. राणे यांना बाहेर पडण्याची विनंती करत होते, पण राणेंनी पोलिसांचाच समाचार घेतला आणि आधी आदित्य ठाकरेंना बाहेर काढण्याची मागणी केली.
तुम्ही त्याला करा आणि त्याला बाहेर काढा. मला सांगायचं नाही, मी तुम्हाला टाइम देऊन आलो होतो, आम्ही अगोदर आलो होतो.
दुपारी 12:55. नारायण राणे ऐकत नसल्यानं पोलिसांनी ठाकरे गटाच्या नेत्यांना बाहेर पडण्याची विनंती केली, पण आमदार वैभव नाईक यांनी आम्ही बाहेर पडणार नाही अशी ठाम भूमिका घेतली.
त्यांना कळलंय हा हे कुठे भ्रष्टाचार झालाय आणि त्यामध्ये आपण हे झालोय, त्यामुळे असं वातावरण करताय.
पुढे काय?
आमची ताकद आहे, आम्ही ताकद दाखवणार आहोत. 5 मिनिटात पोलिसांनी नाही खाली गेले, होऊन जाऊन दे काय ते. शिवसेना स्टाईलने आम्ही रस्त्यावरचे आहोत.
दुपारी 1 वाजता दोन्ही बाजूचे नेते हटत नव्हते, कार्यकर्ते घोषणाबाजी करत होते. त्याचवेळी आदित्य ठाकरेंनी किल्ल्यावरच छोटेखानी पत्रकार परिषद घेतली आणि राज्याच्या गृहमंत्र्यांना सवाल विचारले.
आणि जर महाराष्ट्रात काही घडलं तर देवेंद्र फडणवीस याला जबाबदार राहतील. आता आपलं काही नाही विचारलं, सांगितलं की नीट चाललं ना, ठीक चाललं ना, आणि किती भ्रष्टाचार झाला जरा बघून या, कारण देशाला दाखवायचं आहे भाजप किती भ्रष्टाचारी आहे. बीजेपी म्हणजे भ्रष्टाचारी जनता पक्ष झालेला आहे.
दुपारी 1:10. दोन्ही गटातल्या कार्यकर्त्यांमधला तणाव निवळण्याचा प्रयत्न जयंत पाटील यांनी सुरू केला. जयंत पाटील यांनी राणे पिता पुत्रांचीही चर्चा केली.
हटवायची गरज नाही, आम्ही जातोय, आम्ही जातो ना, काय साहेब, आम्ही जातो ना, आम्ही जातो.
दुपारी 1:20. पण जयंत पाटलांच्या आवाहनानंतरही राणे समर्थक आणि ठाकरे समर्थकांमध्ये पुन्हा एकदा धुमश्चक्री सुरू झाली. पोलिसांनी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना अडवण्याचे प्रयत्न सुरू झाले. या झटापटीत काही कार्यकर्ते जखमी झाले तर काही पोलीसही जखमी झाले.
अहो जाऊ दे ना, महिला महिला सोडा ना झेंडा.
झेंडा सोडा ना, नाही.
नाही सोडणार नाही.
माझे आमदार सांगत नाही तोपर्यंत मी नाही सोडूच आहे.
कोण? वैभव नाईक यांनी सांगितलं.
वैभव नाईक नाही सोडूच आहे, नाही सोडूच आहे झेंडो. कोणाची जबरदस्ती नाही सहन करूच आहे, नाही करूच आहे सहन.
ते यांचे समर्थक पण आले. अरे तिचं परिस्थिती बघा ना, काय सांगतात झेंडा.
मग तिथे काय करतायत बघा ना, कसे तिला लोळून लोळून मारतायत तिला पोलीस आहेत.
बाई सोड ना झेंडा. नाही सोड.
नाही सोडणार, नाही सोडणार, नाही सोडणार झेंडा. झेंडा भगवा ना, काय प्रॉब्लेम आहे?
दुपारी 1:25 अखेर पोलिसांची अतिरिक्त कुमक राजकोट किल्ल्यावर दाखल झाली. दुपारी 1:30 वाजता अखेर सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख राजकोट किल्ल्यावर पोहोचले आणि त्यांनी आदित्य ठाकरेंना किल्ल्यावरून बाहेर पडण्याची विनंती केली.
जल्दी क्लिअर करो.
हम लोग ने समझदारी दिखा के अंदर आए, ऐसे हम लोग नहीं बोले उनको हटा के आइए ना.
नहीं, अभी बात मिटना चाहिए क्योंकि काफी देर हो गया है, लोग भड़क सकते हैं. हाँ, और ये खूब पवित्र जगह है, इसको
पवित्र जागा आहे, तिथं पावित्र्य पाळा असं
हम उनसे भी संपर्क में, बिल्कुल बात बढ़े ना.
दुपारी 1:35 अखेर पोलिसांच्या विनंतीला मान देऊन आदित्य ठाकरे आणि त्यांचे समर्थक राजकोट किल्ल्यावरून बाहेर पडले. विशेष म्हणजे त्याचवेळी नारायण राणे आणि त्यांचे समर्थक हे किल्ल्यावरच उपस्थित होते.
ही आताची दृश्य, एका बाजूला हा गट जो आहे त्याला बाहेर जाण्याची जागा दिलेली आहे, तो गट बाहेर पडतोय. आदित्य ठाकरे बाहेर पडतायत. आदित्य ठाकरेला एक बाजू दिलेली आहे, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते त्यांना एक बाजू दिली आहे. तिकडे आदित्य ठाकरे या लोकांशी बोलत निघालेले आहेत. जोरदार घोषणाबाजी सुरू झाली आहे, पुन्हा एकदा जोरदार घोषणाबाजी. आदित्य ठाकरे यांच्या दिशेनं हे कार्यकर्ते जाण्याचा प्रयत्न करतात. इथे नारायण राणे आहेत, इथे नारायण राणे आहेत, इथे आदित्य ठाकरे आहेत. आदित्य ठाकरेच्या विरोधात घोषणाबाजी सुरू आहे. घोषणा देत आहे. ही दृश्य NDTV वरती तुम्ही बघत आहात. एका बाजूला नारायण राणे साहेब आहेत, एका बाजूला नारायण राणे साहेब शांतपणे उभारलेले आहेत. साहेब तुम्ही मार्ग काढून दिला त्यांना, जायला दिला ना मार्ग काढून. हे इथे नारायण राणे उभारलेले आहेत. ठाकरे यांनी पोलिसांची जी विनंती आहे ती मान्य केली आणि ते निघून गेले.
आणि हा ग्रुप जाताना दिसतोय, हा ग्रुप जाताना दिसतोय. ही महाराष्ट्राच्या राजकारणातली अशी दृश्य तुम्ही पहिल्यांदा बघत आहात की हा ग्रुप एका बाजूला निघून चाललाय, दुसऱ्या बाजूला हा ग्रुप आहे. त्या बाजूला या तुम्ही. ही दृश्य दोन्ही बाजूची जबरदस्त घोषणाबाजी सुरू आहे. पोलिसांनी श्री नारायण राणे असतील, त्यांचे चिरंजीव असतील, त्यांना इथे एका बाजूला उभा केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला आदित्य ठाकरे आणि बाकीची सगळी मंडळी जाताना दिसत आहेत. हे कार्यकर्ते निघाले. या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ज्याला कॉर्डन ऑफ आपण म्हणतो तसा कॉर्डन ऑफ करून दिलेला आहे आणि यातनं हे सगळे लोक हे निघालेत. एकही कार्यकर्ता आता तिथे शिल्लक नाही. तुम्ही निघालात ना?
हो, निघालो.
निघालात?
हो, निघालो. आता काय करायचं?
काय करायचं? निघालात साहेब, निघालात तुम्ही आता निघालात ना? एकही कार्यकर्ता आता इथे शिल्लक नाही. हा जो तणाव होता महाराष्ट्रात निर्माण झालेला, एकीकडे ही जोरदार घोषणाबाजी, दुसरीकडे या महाराष्ट्राच्या राजकीय राजकारणातलं हे दृश्य. साहेब तुम्ही निलेशजी त्यांनी सांगितलंय माध्यमाशी बोलू नका म्हणून, पण हे दृश्य बघा. आत्ता हा तणाव काही प्रमाणामध्ये कमी होताना दिसतो आहे. हा ग्रुप बाहेर पडलाय, त्या ग्रुपकडे आपण जाऊ. सुदैव आहे की आता हा तणाव एका अर्थाने शांतपणे का असेना पण हा सगळा जो ग्रुप आहे हा बाहेर पडला आणि आता पोलिसांचा जो ताण आहे तो काही प्रमाणामध्ये कमी झाला. पोलिसांनी एक विनंती केली होती, त्याप्रमाणे आता आदित्य ठाकरे असतील, श्री जयंत पाटील असतील, ही सगळी मंडळी आता आपल्या नियोजित मोर्चाच्या ठिकाणी निघालेली आहेत.
गेटवर अफजल खानाचे पण कार्यकर्ते होते.
तुमचे पण आहे, निघणार तुम्ही, जाणार आता
100% योग्य मार्गानेच जाणार.
योग्य मार्गाने जाणार म्हणतात ते तिकडे.
सुमारे दीड तास शिवरायांच्या राजकोट किल्ल्यावर सत्ताधारी आणि विरोधकांचा हलकल्लोळ सुरू होता, जो शिवरायांच्या महाराष्ट्रात अजिबात अपेक्षित नव्हता. Rahul Kulkarni, NDTV Marathi, Malvan.